नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
Gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
हळूहळू चला, भंतीजी नाही उद्या पुढे उद्या, पुढे उद्या.
मध्ये स्पेस ठेवा, भंतीजींना जागा ठेवा जरा.
बाजूला, बाजूला.
हा ना. जाता का पुढे?
आज सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे धन्यवाद मानतो. आज आम्ही आषाढ पौर्णिमा ते आश्विनी पौर्णिमा या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये नालंदा बुद्ध विहार, विष्णू नगर दिघा, नवी मुंबई या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन 3 महिने चाललेले आहे. आणि त्या वाचनाचं महत्त्व बाबासाहेब भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 14 ऑक्टोबर 1950 दिलेला आहे. हा धम्म काय आहे? या धम्मामध्ये आहे तरी काय? या धम्म मानवता, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय म्हणजे पूर्ण हक्क आम्हाला दिलेला आहे. आणि म्हणून हा धम्माचा प्रचार आणि प्रसार आज करण्यासाठी आम्ही 3 महिने भगवान बुद्धाच्या धम्माला धरून वर्षावास राबवत असतो. आणि आज या वर्षावासाचा दिनांक 8/10/2025 आम्ही सांगता समारोह, ग्रंथाच्या वाचनाही सांगता सांगता समारोह करत आहोत. तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म हा फक्त मानवजातीच्या हिताचा नसून प्राणीमात्राच्या हिताचा, निसर्गाच्या हिताचा आहे. या धम्मामध्ये कुठल्या प्रकारचा धर्म, पंथ वगैरे काही नाही. जो कोणी या धम्मामध्ये येईल तो सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारे धम्म आहे. आणि अशा प्रकारे आपण भारतभर या धम्माचा प्रचार प्रसार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपला भारत सर्व भारतांची सर्वश्रेष्ठ बिहारमधलं असलेलं महाबुद्ध विहार हे अजूनही आपल्या ताब्यात नाही, अजूनही आपण झोपलेलो आहोत. जागी व्हा, झोपू नका, जागी व्हा. आपल्याला आपलं अस्तित्व मिळवण्याशिवाय राहण्याचं नाही. आज येणाऱ्या 14 ऑक्टोबरला महाबोधी महाविहाराबद्दल महामोर्चा होणार आहे. तरी आपण सर्व बौद्ध उपासक, उपासिका, सर्व बालक बालिका, आम्ही तर भिक्खू आहोत, आम्हाला सर्वांनी साथ द्यायचा आहे. एवढं बोलून इथं थांबतो. सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
माझा एक प्रश्न आहे, बौद्ध अनुयायी आहे, तर मला थोडं सांगा,
बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी 14 ऑक्टोबर 1956 साली दीक्षा घेतली त्यावेळी बाबासाहेब स्वतः बोलले की मी या धम्मामध्ये प्रवेश करत आहोत, जर तुम्हाला योग्य असलं तर या. हा धम्म चांगला आहे, बहुजनाच्या हिताचा, सुखाचा, कल्याणाचा, मानवाच्या हिताचा, सुखाचा, कल्याणाचा आहे. ज्यांना कोणाला यायचं आहे ते या. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानामध्ये स्वातंत्र्य दिलेलं आहे, ज्यांना जसं वाटलं तसं करावं, त्याबद्दल माझी इच्छा नाही. पण बौद्ध म्हणून जगायचं असलं तर बाबासाहेबांच्या धम्माला धरूनच, आपल्या बुद्धाच्या धम्माला धरून चालावंच लागेल. अशा प्रकारे आता आपल्या सध्या माझा हा 14 वर्षाचा आहे बोधी, माझा 14 वर्षावास आहे. या 14 वर्षावासाच्या अंदर मला असं वाटलं की कमी फक्त 25% समाज हा बौद्ध धर्माला लागला आहे. जो जो समाज बौद्ध धर्माला लागला आहे तो सुखी झाल्याशिवाय राहिला नाही, सुखीच आहे. जो बाकी भरकटलेला आहे तो सुखा दुःखा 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 आहे. म्हणून मानव जातीला सुख होण्या मिळण्यासाठी फक्त आणि फक्त बुद्धाच्या धम्माचीच गरज आहे.
कुंकू लाविलं रमान. आणि म्हणून महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, गायक, आदरणीय कवी दीनानाथजी कांबळे लिहितात की अथांग सागर होऊन समाजाची नौका किनारी लावते ती रमाई. हा विक्रांतभाई लगाडे यांच्या वतीने सुद्धा 50 रुपये दिलेले आहे. आणि म्हणून दीनानाथजी कांबळे लिहितात की अथांग सागर होऊन समाजाची नौका किनारी लावते ती रमाई. अथांग सागर होऊन समाजाची नौका किनारी लावते ती रमाई. पिढ्यान पिढ्यांची शोषितांची मने नव्याने उभी करते ती रमाई. अहो, जीवन जगतात तर सगळे, जीवन जगतात तर सगळे, पण आभाळ होऊन सावली देते अशी ती रमाई, अशी ती रमाई, अशी ती रमाई. नाही गेली रमा उपवासी राई, दीनदलिताची माऊली.
झाली नऊ कोटीची आई, झाली नऊ कोटीची आई.
हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.